नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. तिच्या तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीनं सांगते की घरच्या घरी सेवा करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातलं मोठं काम तुमचं सुद्धा सिद्ध होईल, पूर्ण होईल, खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. या व्हिडिओमध्ये मी दोन सेवा तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्यवस्थित समजतील. कोणतीही सेवा, एकच सेवा जरी तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी सुद्धा करू शकता. म्हणजेच काय, आपल्याला आपल्या देवघरात स्त्रीदेवता ज्या असतात तर त्या प्रत्येक स्त्रीदेवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला तुम्ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजेच सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची आहे त्यांनी करा, किंवा ज्यांना करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः 6 महिने सेवा करून बघा. त्याचं तुम्हाला काय चांगले अनुभव येत आहेत ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही, किंवा मग शंका घेतात की असं केल्यानं खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हे सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण तिची सेवा पूजा करत असतो, पण नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करो अशी प्रार्थना करते. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे हेही तुम्हाला मी या ठिकाणी व्यवस्थित समजावून सांगते. पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असावं तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं जे कुंकू असतं ते शुद्ध असतं आणि कुंकू मांडलं जातं. तर तुमच्याकडे जे नसेल तर तुम्ही बाजारातून ते विकत आणू शकता, ते घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की या कुंकवामध्ये केमिकलचं प्रमाण अजिबात नसतं, म्हणून घरचं कुंकू वापरावं. आता इथे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तांब्यावर पाणी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू गुलाब पाणी टाका आणि थोडंसं थोडासा म्हणजे एक वाटी कापूर घेऊन त्याची पावडर करून घ्यायची आहे, ती त्यामध्ये टाकायची आहे आणि त्याची पेस्ट बनवायची. आणि जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती वाजता हो? तर बघा, पहाटे 3-3:30 वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी आणि त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे तर ते आपल्यावर प्रसन्न व्हावी देवी असं ती आपल्याला वाटत असेल, तिचा आपल्याला आशीर्वाद व्हावा असं वाटत असेल तर एवढा आपल्याला त्याग करावाच लागेल. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायचा आणि लवकर उठायचं, कारण ही जी वेळ आहे ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते, म्हणजे तिचे फळ आपल्याला अवश्य मिळतं. आणि आपली जी सेवा आहे ती आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर त्याचं फळसुद्धा आपल्याला संपूर्ण नक्कीच मिळतं. आणि तुम्ही कोणतीही सेवा करा, ब्रह्ममुहूर्तावर जर ती सेवा करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणारच, तर तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणारच. मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे 3-3:30 वाजण्याच्या आत तुमच्या आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं ना, तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातल्या त्यात फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याने स्नान घालायचं आहे. तर त्या सर्व स्त्री देवता ज्या असतात तुम्ही एक एक करून त्यांना स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं आहे बघा, जे कुलदेवतेची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे जर घरामध्ये श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही एका भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. टाक असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, या कशावरतीही तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जसं कुंकवाच्या पाण्याने म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे, ते सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे, म्हणजे मंत्र. तर तो कोणता आहे बघा, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये मह्यम प्रसिद्ध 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 ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा मग महालक्ष्मी कुंकुमार्चन प्रचोदया फट स्वाहा असा 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि कुंकवाच्या पाण्याने स्नान घालायचं. तुम्हाला पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान करायचं आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथे सुद्धा देवी पहाटे 3-3:30चं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न असं रूप असतं, कारण त्यावेळी देवीचं स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचा सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. देवीचं ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भले तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल, तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितला आहे की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी तुम्ही हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो आणि तुम्ही आवर्जून करावा. आता ही पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की नक्की करा. योगायोगानं तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजेच्या पौर्णिमेच्या सेवा असतात त्या सेवा करून घ्यायच्या आहेत, तर त्यासुद्धा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला हा एक सुखद अनुभव घ्यायचा असेल तर ही एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं, तर ते तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आता नव्याने समजली असेल तर त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणं म्हणजे फरशी पुसणं, मुख्य दरवाजा पुसणं, गॅसची पूजा करणं या सेवा पौर्णिमा अमावस्येला आपल्याला घरामध्ये करायच्या आहेत किंवा झाल्याच पाहिजेत. आता दुसरी पौर्णिमेची सेवा जी आहे ती सेवा म्हणजे खूप फलदायी आहे बघा. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून 11 पौर्णिमेपर्यंत करावी. बघा, घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातील फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे 15 मिनटं जे आहेत ज्यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते काम तर होईलच, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा मैत्रिणींनो, जसजसं महिन्यात महिना जाईल ना तसतसं तुम्हाला विश्वास होणार नाही एवढं तुमच्या घरामध्ये बदल होणार आहेत. तुम्हाला बघायला मिळणार आहे की एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीच माझं आयुष्य काय होतं एका वर्षापूर्वीचं आणि आता एका वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोवरून तुम्ही टॉपवर पोहोचता असं पोहोचलेला असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयमसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचं शिक्षण झालेलं आहे पण नोकरी मिळत नाही आहे, प्रयत्न करतायत, खूप प्रयत्न करतायत, 100% देताय, कष्ट करताय, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही आहे किंवा त्यांना हवी तशी संधी समोरून चालून येत नाही आहे. तुम्ही प्रयत्न खूप करत आहात संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही, तर ही सेवा तुम्ही नक्की करून पहा, याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. आता स्वतःचं घर होण्यासाठी प्रॉब्लेम येत आहेत बघा, तर यासाठी सुद्धा या काही ज्या काही समस्या असतात ना आपल्या, त्या बेसिक गोष्टी आहेत की मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त अजूनसुद्धा काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये, कुटुंबामध्ये ज्या काही समस्या असतील ना, त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक परिस्थितीमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथं तुम्ही हरवलेले आहात, जेव्हा काहीच कळत नाही आहे, आपलं डोकं चालतच नाही आहे, याच्यातून मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग 11 पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. फक्त पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा आहे. बघा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी आणि एकदाच करायचा असतो, परत परत संकल्प करायचा नसतो. घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवतेची मूर्ती असेल किंवा कुलदेवतेचा टाक असेल किंवा कुलदेवतेचा फोटो असेल, तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल ना, त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही, म्हणून आपण काय करायचं आहे, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. देवघरामध्ये जिथे त्याची जागा आहे तिथे ठेवायचं. कमीत कमी सकाळी पहाटे पण तुम्हाला 16 वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची आहे. कुंकुमार्चन करताना देवीचा मंत्र म्हणावा, जसा की ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणायचा. एखादी वेणी किंवा गजरा किंवा एखादं लाल गुलाबाचं फूल असेल, पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला अर्पण करायचं आहे. काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी काही खीर करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटेल म्हणजे काहीतरी गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालेल. सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालू शकतो किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरीसुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हींपैकी एक ते तुम्ही घ्यायचं आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर ती साडी घ्या, ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं याचं दक्षता घ्यायची आहे. तो आपल्या पैशाने आपण विकत आणायचा आहे. यावर एखादा गजरा, वेणी कमीत कमी 11 रुपये दक्षिणा ठेवायची, जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचबरोबर हिरव्या बांगड्या 5 घ्यायच्या, हिरव्या बांगड्यासुद्धा विकत आणायच्या आहेत.
कोणी दिलेल्या नसाव्यात, ज्या आपण सौभाग्याच्या वस्तू म्हणतो ना, तुम्हाला त्या ठेवायच्या असतील तर तुम्ही त्या ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन या सगळ्या गोष्टी ठेवतात. हे सगळं तुम्ही ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. बाकी इतर गोष्टींची गरज नाही आहे. फक्त 5 बांगड्या किंवा जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये बघा गेल्यानंतर मिळतात. आपल्याला ओटी भरण्यासाठी जी जोडवी मिळतात ना, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, याच्यासोबत हिरव्या बांगड्या आणि कुंकवाची डबीसुद्धा मिळते. तर ती तुम्ही घेतली पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. हे एकत्र तुम्हाला ठेवायचं आहे. यासोबतच 5 फळं किंवा 5 फळं शक्य नसतील तर कोणतेही एक फळ तुम्ही ठेवू शकता. मग त्याच्यानंतर एका ताटामध्ये घ्यायचं हे सर्व साहित्य आणि सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर आपल्या डोक्याला हळद कुंकू म्हणजे आपल्या कपाळाला हळद कुंकू लावायचं. त्यानंतर कुलदेवीचं नामस्मरण करायचं. नामस्मरण करायचं म्हणजे सुरुवातीला तुम्हाला संकल्प करून स्मरण घ्यायचं, स्मरण करायचं असतं म्हणजे, आणि त्याच्यानंतर ही ओटी भरायची आहे. कुलदेवीला मागणं मागायचं, मनातल्या मनात गोष्ट बोलायची की कशासाठी तुम्ही हे सगळं करत आहात किंवा माझ्या घरामध्ये सुख शांती राहू दे, आरोग्याची प्राप्ती राहू दे, होऊ दे, जे काही तुम्हाला हवं आहे ते तुम्ही या ठिकाणी बोलायचं आहे. आणि हे ओटीचं ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आणि त्यानंतर ते ताट जे आहे ते 3 वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघरातलं हे 3 वेळा तुम्हाला जे काही असेल त्याला स्पर्श करायचा आहे. आणि ती ओटी जी आहे ती देवघराच्या समोर जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवू देऊ शकता. देवघराची जागा नसेल समोर तर काय करायचं आहे बघा, खाली एखाद्या चौरंग किंवा पाट ठेवायचा आणि त्यावर ही ओटी ठेवायची तरीसुद्धा चालेल. नमस्कार करायचा त्याच्यानंतर कुलदेवीला आणि ती जी ओटी आहे ज्या पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी तिथेच राहू द्यायची पौर्णिमा तिथी संपेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे ओटीचं साहित्य आहे ना ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ब्लाऊज पीस घेतलं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही हे सगळं साठवून ठेवा किंवा जेव्हा कधी तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या मूळ पीठावर जाणार असाल दर्शनासाठी तेव्हा तिथे जाऊन देवीला अर्पण करा किंवा तुमच्या गावामध्ये एरियामध्ये कोणत्याही देवीचं मंदिर असेल ना त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. तर जर तुम्ही मूळ पीठावर जाणार असाल ना तर फळं वगैरे त्याच्यातली खराब होणाऱ्या वस्तू ज्या असतात त्या तुम्ही खायच्या आहेत आणि वेणी गजरा काढून ठेवा आणि बाकीचं जे राहतं ना साहित्य तुम्ही साठवत चला. जसं समजा 2-3 महिन्यांनी तुम्ही देवीच्या मूळ पीठाला जाल तेव्हा ते देवीला अर्पण करून यायचं, असं करू शकता.
तर किंवा बघा काय करू शकता तुम्ही, महिन्याच्या महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून येऊ शकता. व आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळ पीठावर जाल मग त्या महिन्यातल्या पौर्णिमेची जी ओटी आहे ती तशीच ठेवा आणि जेव्हा मग तिथे गेल्यानंतर तुम्ही ती अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. जसजसं पौर्णिमा जातील तसतसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, फुले देवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात इतका बदल होईल ना की मी जवळ सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं ना जसं तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि हे काही खूप काही अवघड नाही आहे, अतिशय साधी सोपी सेवा आहे. तर बघा आपण कोणाच्या घरी गेलो किंवा आपल्या घरी कोणी आलं तर आपण काय करतो, सर्वप्रथम अगदी सहजपणे त्या महिलेची आपण खणा नारळाने ओटी भरतो. आपण इथं आपल्याला कुलस्वामिनीला महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय. बघा ती फक्त तुम्हाला एवढं देईल ना की तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं सांगते तुम्हाला या सेवेने काय दिलं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगायला विसरू नका अजिबात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.